माझ्या बी घरात आग लावायचा प्रयत्न केला हो. डायरेक्ट माझ्या सासू सासऱ्याला भडकवलं. कुणीतरी त्यांना सांगितलं की म्हणे तुमची सून टिकटॉकवर आहे. आता मग सासू सासऱ्याचं तापला की मग आता सासरा हाय साधा भोळा, पण सासू आमची जरा रागीट आहे. आता सासूला वाटायला हिला टिकटॉकवर जायची काय गरज आहे, हिला काय कमी पडायले, सगळ्या कुटुंबाची खानदानाची इज्जत घालवायली का? कारण सांगणाऱ्यानं असं सांगितलं की तुमची सून टिकटॉकला आहे, टिकटॉक काय चांगलं नसतंय, तिथं माणसं चांगले नसतेत. आता तुम्हीच ऐका, माझे सासरे पाटील सांगतात काय सांगितलं त्यांना ते ऐका. आता कशावर जात्यात म्हणत होत्या?
ट्रॅक्टर.
कसलं टिकटॉक? ट्रॅक्टर नाही हो, मी कुठं ट्रॅक्टरवर जाते. कशावर जात्यात?
टुकटॉक काय म्हणते ती आपल्याला येत बी नाही.
त्या म्हणत्या टिकटॉकवर. हा, आता त्यांना हेच माहित नव्हतं की टिकटॉक कशाला म्हणतात किंवा टिकटॉक म्हणजे काय असतंय. मग सासूचे कान भरणाऱ्यांनी भरले आणि भरणारे कोण लांबचे नव्हते, ज्यांना मी माझं माझं म्हणते, पाहुणे म्हणून लय इंतिजाम करते, माझं माझं म्हणते किंवा जवळचेच, त्यांनीच कान फुकले. आता त्यांना माझे मी टिकटॉकवर हाय ह्याच्याशी काही घेणं देणं नसतंय, माझी गरिबी आहे का ह्याच्याशी घेणं देणं नसतंय. त्यांना फक्त माझ्यात आणि माझ्या सासू आग लावायची, आमच्या कुटुंबात भांडणं लावायचे, वादविवाद लावायचे. का तर माझं आणि सासूचं सासरेचं कधी भांडण होत नाही, मग त्यांना ही भांडण बघायचं असते. कारण त्यांना माहिती आहे मी कधीच माझ्या सासू सासरीशी भांडण खेळत नाही, कारण मला ते आवडत नाही. एखाद्या वेळा माझे सासू सासरे माझ्यावर चिडायले, काय ओरडले तर मी त्यांना बोलत नाही, पण भांडणं कधी करत नाही. कारण आपण आपल्या आईवडिलाला भांडतोय का कधी उलट सुलट नाही, ही माझे संस्कार आहेत. मग ह्यांना तेच करायचं होतं की आग लावायची, सासूला भडकवून द्यायचं आणि मग सासू मला शिवीगाळ करणार.